यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
नगर परिषदेच्या प्राथमिक शिक्षकाचा सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार. विशाल कुलकर्णी या आरोपीला दोन दिवसाचा पी सी आर. दिग्रस शहरातील नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा क्रमांक सहा मधील आरोपी विशाल विजयकुमार कुलकर्णी या शिक्षकाने सहा वर्षीय बालिकेसोबत अश्लील चाळे करून नैसर्गिकता केल्याची घटना सत्तावीस जानेवारी रोजी मुलीच्या आईच्या लक्षात आल्याची घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की दिग्रस शहरामध्ये विराटनगर येथे आपल्या दोन चिमुकलीसह महिला राहत होती. पती नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्याने सहा वर्षीय बालिका हे शास्त्रीनगर येथील मराठी शाळेमध्ये सदर महिला मुलीला शाळेमध्ये शाळेचे वळण लागावे यासाठी मराठी शाळेमध्ये प्रवेश नसतानाही नेऊन सोडत होती. ही बाब तेथील शिक्षकांच्या लक्षात आली. शाळेत येणाऱ्या सहा वर्षीय मुलीला नेहमी मधल्या सुट्टीत हा प्रकार आपल्या ऑफिसमध्ये घेऊन जात होता व त्या चिमुकलीसोबत अश्लील चाळे करीत होता. विविध ठिकाणचे नको तिथे चुंबन घेत होता. नको त्या ठिकाणी बोट फिरवण्याचा प्रकार शिक्षकाकडून केला जात होता. तसाच प्रकार सव्वीस जानेवारी रोजी सुद्धा झाला. सत्तावीस जानेवारीला मुलगी शाळेत जाण्यास नकार देत होती. आपल्या आईला व काकूने मुलीला शाळेत का जात नाही याची विचारपूस केली असता सदर बालिकेने तिच्यासोबत घडलेला प्रकार आईला सांगितल्यामुळे महिलेने बाहेरगावी असलेल्या पतीला सदर घटनेची माहिती दिली. दिग्रस पोलिसात जानेवारी रोजी संबंधित घटनेची लेखी फिर्याद देऊन आरोपी विशाल कुलकर्णी यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर आरोपीला दोन दिवसाचा पी सी आर मिळाला असून पुढील तपास उपविभागीय अधिकारी तथा दिग्रस पोलीस करीत आहेत.
एम एच एकोणतीस मीडियासाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.